मंडळी नमस्कार. उद्धव ठाकरे या विषयावर आता बोलण्याची वेळ येईल की नाही हा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. वेळ येईल की नाही म्हणजे काय आहे की उद्धव ठाकरे या स्वरूपात बोलतायत की किती वेळेला त्याच्यावर बोलावं आणि मनोरंजन करावं हा प्रश्न असतो. एकाने तर मला कमेंट बॉक्स आणि व्हॉट्सअपवर विदेशातून मेसेज पाठवला होता की अहो कुलकर्णी किती अन्याय करताय आमच्यावर, ज्या माणसाचं बोलणं आम्हाला सहन होत नाही त्यांना किती वेळेला तुम्ही दाखवणार, हा अन्याय आहे आमच्यावरचा. मान्य करतो मी तुमच्यावर अन्याय केलाय, पण माझं म्हणणं काय असतं की काही गोष्टी मी एकट्याच का भोगू, आपण मिळून भोगायला हव्यात ना, शिक्षा आपण मिळून भोगायला हवी म्हणून कधी कधी टाकत असतो. आता मी ज्या धक्का पुरुषाविषयी तुम्हाला बोलतोय ते कदाचित मला, कारण उद्धव ठाकरेंचं काय झालंय, मी कदाचित पुन्हा बोलावं लागणार नाही यासाठी म्हणतोय की उद्धव ठाकरेंचं काय झालंय, त्यांनी जे जे लोकांच्या सोबत करण्याचा प्रयत्न केला ना ते ते त्यांच्यासोबत झालंय. म्हणजे उद्धव ठाकरेंनी अनेक गोष्टी अशा केल्या की अशा बोलल्या की ज्यामुळं आता उद्धव ठाकरे कमालीचे उफाळून येतील असं वाटायला लागलं. तुम्हाला आठवतंय उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना म्हणाले होते, एक तर तू तर राहशील नाही तर मी तर राहीन. ते ऐका,
अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील.
ऐकलं, कळलं की? आणि राहिलं कोण? म्हणजे उद्धव ठाकरेंचे वीस आणि ते फडणवीस, संपलं. म्हणजे फडणवीसांनी आपल्या नावातला, जे उद्धव ठाकरेंनी खरंच केलं ना ते फडणवीसांना अक्षरशः तोडून टाकलं, फडण फडणं इकडं ठेवलं आणि वीस आपल्याकडे घेऊन टाकलं. देवेंद्र फडणवीसांच्याकडे तीन अक्षरं उरली, उद्धव ठाकरेंनी वीस हा आकडा घेऊन टाकला आणि स्वतःलाच सांगितलं की आता मी वीस आमदारात आहे. बरं, ते पुन्हा बोलले हो त्याच्यावर की तुम्ही फडणवीस असाल तर आम्ही वीस आहोत. काय गंमत आहे सगळी. एकदा उद्धव ठाकरे म्हणाले तू तर राहशील नाही तर मी तर राहीन, उद्धव ठाकरे राहिलेच नाहीत आणि फडणवीस मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन बसले. एकशे सदतीस जागा मातीत गाडून टाकू, संपवून टाकू, हे करून टाकू, ते करून टाकू असं बोलणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या बाबतीत ते जे बोलतात ते त्यांना लागू होत. बरं, गंमत म्हणून बोलता बोलता सुद्धा आपण लोकांच्या हास्याचं कारण होतोय हे कळतच नाही. कधी कधी राज कपूरचा तो चित्रपट होता बघा, मेरा नाम जोकर, तशी अवस्था उद्धव ठाकरेंची झाली आहे का? तशी म्हणजे त्यातलं पात्रही बऱ्यापैकी सहानुभूती मिळवणारं होतं. उद्धव ठाकरेंना तीही मिळेल की नाही मला माहीत नाही, पण विनोद करता करता असा पानसट विनोद होऊ लागला की उद्धव ठाकरे आपली वेदना, दुःख झाकायलाच अशा स्वरूपाचे विनोद करतात की काय असं वाटू लागलं. परवा त्या मातोश्रीच्या रेलिंग कठड्यावर उभा राहून त्यांनी आपल्या समर्थकांना जोरदार मार्गदर्शन केलं. आता जपानला बसणारे भूकंपाचे धक्के आणि उद्धव ठाकरेंना बसणारे धक्के, कारण रोज बातम्या चालू आहेत ना, उद्धव ठाकरे उबाठाला धक्का, उबाठाला धक्का, माजी नगरसेवक गेले, माजी आमदार गेले. काल परवा तर त्या किशोर तिवारींनीही बऱ्यापैकी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांचा समाचार घेतला आहे. विदर्भातील त्यांचे प्रवक्ते, त्या प्रवक्त्यालाच काढून टाकलं. म्हणजे काही लोक जात आहेत, जे जात नाहीत त्यांना हे काढतायत. म्हणजे एक मेसेज जातोय की तुम्ही जाणार नसाल तर आम्ही हाकलून लावू. मग ज्यांना जायचं आहे त्यांनी आपलं आपल्या मार्गाने जायचं आहे. आणि उद्धव ठाकरे म्हणतात मला रोज धक्के बसतायत. जरा ते वाक्य ऐकू, जपानचे धक्के मला धक्का, ऐका.
जपानसारखी परिस्थिती होते, कारण जपानमध्ये तुम्हाला कल्पना असेल काय एक वेगळेपण आहे जपानमध्ये, माहिती तुम्हाला? असं म्हणतात की जपानमध्ये एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही की लोक आश्चर्य व्यक्त करतात. तसं रोज उद्धव ठाकरेला धक्के धक्के मला आता धक्का मी धक्का प्रूफ झालेला आहे. तसं रोज उद्धव ठाकरेला धक्के धक्के मला आता धक्का मी धक्का प्रूफ झालेला आहे. तसं रोज उद्धव ठाकरेला धक्के धक्के मला आता धक्का मी धक्का प्रूफ झालेला आहे.
आता मी धक्का पुरुष झालो आहे. कसं वाटतं हो या धक्का पुरुष? कसं असतं, आपल्याकडे लोहपुरुष म्हणतात. लोहपुरुष म्हणजे जो पुरुष लोहाचा झाला आहे तो, लोहासारखा आहे, मजबूत आहे तो. आपल्याकडं पुराण पुरुष म्हणतात, म्हणजे जो खूप जुना आहे तो पुराण पुरुष असतो. आपल्याकडं देवाला पूर्ण पुरुष म्हणण्याची पद्धत आहे, जे जो पूर्ण आहे तो. आणि उद्धव ठाकरे धक्का पुरुष म्हणजे काय? जे जो लोकाला धक्का देतो तो पुरुष, का धक्के खाऊन खाऊन झालेला पुरुष, का उद्धव ठाकरेंची गाडी धक्का स्टार्ट आहे, म्हणजे एक धक्का और दो उद्धव ठाकरे को शुरू करो, अशी स्थिती आहे. स्वतःविषयीच एवढा विनोद, एवढी प्रतारणा, एवढ्या सगळ्या गोष्टी मी आयुष्यात कधी बघितलेल्या नाही, आयुष्यात कधी बघितलेल्या नाही. बरं, त्याच्याही पेक्षा म्हणजे आता एक धक्का देऊ म्हणाले ते, आणि असा देऊ की पुन्हा ते दिसणार नाही. जरा ते ऐका.
आणि अशी किती कोण धक्के देतात ते बघूया. त्यांना काय द्यायचं नाही धक्का, ज्यावेळेस द्यायचं तेव्हा असं देऊ की पुन्हा हे दिसतात. आणि अशी किती कोण धक्के देतात ते बघूया. त्यांना काय द्यायचं नाही धक्का, ज्यावेळेस द्यायचं तेव्हा असं देऊ की पुन्हा हे दिसतात.
ऐकलं उद्धव ठाकरेजी, आपण जे जे बोललात ते ते झालंय का या काळात? आता धक्का देऊ की पुन्हा दिसणारच नाही.
एक तर तू तर राहशील नाही तर मी तर राहीन, मातीत गाडून टाका, संपवून टाका, कोथळा बाहेर काढा. अहो, उद्धव ठाकरेंनी ज्या ज्या गोष्टी बोलल्या त्या त्या झाल्या नाहीत, उलट त्या यांनाच लागू झाल्या. मग उद्धव ठाकरे अशा स्वरूपाची विधानं करून काय हासिल करू इच्छितात? आता एवढं असं बोलत असल्यावर या माणसांच्या विषयात पुन्हा पुन्हा बोलावं असं काही शिल्लक राहतं का? म्हणून मी म्हणालो, कदाचित या धक्का पुरुषावर केलेला हा माझा शेवटचा व्हिडिओ असेल, कारण याच्या पुढे आता बोलवत नाही. किती बोलावं, किती सांगावं, तरीही ऐकत नसतील तर इथे थांबलेलं बरं नाही का? पण थांबू देतील का हा माझ्या समोरचा खरा प्रश्न आहे. कारण ते असे काही धक्के देत राहतात, धक्का पुरुष, की मग गाडी स्टार्ट करण्यासाठी पुन्हा एकदा धक्का द्यावाच लागतो. नमस्कार.